शेतातून जाण्याच्या कारणावरून शेतकऱ्यास मारहाण. हिंगोली कळमनुरी तालुक्यातील मसोड येथील अल्पभूधारक शेतकरी रामजी चिमणाजी भालेराव यांना माझ्या शेतातून का जाता या कारणावरून मागील काही दिवसापूर्वी बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये रामजी भालेराव हे गंभीर जखमी झाले व पुढील उपचारासाठी कळमनुरी येथील रुग्णालयात दाखल झाले व कळमनुरी येथून हिंगोलीकडे रवाना करण्यात आलो आले होते. हिंगोली ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी त्यांना ॲडमिट करण्यात आले असता मसोड येथील राहत्या घराला आग लावण्यात आली असून आजपर्यंत ते हिंगोली येथील ग्रामीण रुग्णालय येथे ॲडमिट आहेत व त्यांच्यावर उपचार सुरू आहेत अशी माहिती आज रोजी प्राप्त झाली आहे. ऐकूया त्यांना.
भालेराव, राहणार मसोड.
हां. हां.
याच्यावर रस्त्याबद्दल काळेनं भांडणं केले.
हां. किती किती जण होते मारहाण कराय?
मारा पाच जण.
बरं.
आणि सावध ते कुत्र्याला हाणू लागलं, मा इकडे आमचे भांडणं लागले ते.
बरं. भांडण कशाहून झालं?
वा आमचा वावर आमच्या भावाने विकलेलं आहे, पैशामध्ये गहाण ठेवलेलं आहे.
हां.
त्याने इकरी म्हणून करून घेतलं आणि इकरी म्हणून करून घेतलं.
हं.
आणि तिथून रस्ता आहे आमचा, तर आम्हाला रस्त्यानं जाऊ देईना ते, कोणी आलं की धरायला ठोकायले, त्याच्यामुळे आमचं भांडण झालं.
हं. हां. बरं.
मग तिथून वरी गेलो माळावर.
हं.
माळावर गेलो तर मग हे माराय संदेश ते माळावर आली आखाड्यावर.
बरं.
आखाड्यावर मारलं मारलं आणि ते एक कुत्र्या कुत्रे सुटू लागले म्हणून दोघंजण त्या कुत्र्याच्या मागं लागले आणि चौ चौघजण माराय मला लागले.
हं. बरं.
तरी मी त्याच्या मधातून निघलो, पळालो, दूधही सांडून गेलो तिथं.
हं. हां.
समजा झालं. घरी आलो, मग याकड्याला म्हणलं बा असं झालं.
हं.
एक पोराला दवाखान्यात घेऊन आलता, ते दवाखान्यात नेमकं झालं, त्याला घ घरी ठेवलं आणि मी ठाण्याला गेलो, घेऊन गेलो दोघायला.
हं. हं. बरं.
मग ठाण्यावर ठाण्यावाल्यांनी विचारलं, विचारपूस केली की सरकारी दवाखान्यामध्ये त्यांना धाडलं.
हं. हं.
सरकारी दवाखान्यामध्ये त्यांना सलाईनं हे लावले, तेव्हा मला बोलायला आलं, तोवर बोलाय येईना गेलं.
हं. बरं.
आणि मग बोलण्याच्या बाद तिथं डॉक्टरनं लिहून घेतलं. लिहून घेऊन त्यानं ॲम्ब्युलन्स करून सुन्या हिंगोलीला पाठवलं.
बरं.
ग इकडं आल्यावर हे आम्ही इकडं आलो, त्यानं घराला आग लावली बायानं त्या काळ्याच्या माणसानं.
बरं.
हां, ते कित किती जण होते ते काय माहीत नाही मला. मी इथं दवाखान्यात होतो.
घराचं काय नुकसान झालं?
हां, टी टी व्ही टी व्हीचा टी व्हीला आग लागली, कवाट जळाले, गाद्या गाद्या दोन गाद्या जळाल्या, काही माल ग गहू त्याशी नेमके नेऊन ठेवले ते
हं. बरं. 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 हं.
ते जळाले का नाही मी पाहिलेच नाही.
हं.
राहणार मसोड, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मसोड हे आमचं गाव आहे. तर आमची तीन साडेतीन एकर शेती आहे सर. तिथं आमच्या चुलत्यानं जमीन विकली, तिथून आमचा रस्ता आहे. हां, रस्ता आहे आमचा. ते रस्त्यानं गे- जाता येता हे मारहाण करायला तर आमच्या बाबाला पाच सात जणांनी मारलं शेतात, त्या वावरातून जात असल्यामुळे. त्यानंतर त्यानं आम्ही कळमनुरी पोलीस स्टेशनला गेलो, दवाखान्यात गेलो, तिथं तक्रार नोंदवली. तिथून हिंगोलीला आम्हाला पाठवण्यात आलं सरकारी दवाखान्यात. सरकारी दवाखान्यात आलो आम्ही. इथं आल्याच्या बाद त्यांनी संध्याकाळी आमचं घर चेतून दिलं. त्याच्या बाया माणसं आमच्या बाया माणसाला मारायला गेलं. त्या बायानं आमच्या कवाड लावलं म्हणून त्यानं बाहेरून घर चेतून दिलं. आमची नुकसान झाली. गादी, गोधडी, खाण्याचा काही थोडाफार माल होता ते जळाला. आणि डबल आम्हाला खून माफ आहे म्हणायले तर आम्ही ग्रा ग्रामपंचायतचे कार्यकर्ते आहे, सैन्याचे कार्यकर्ते आहे असे म्हणायले तर जिथं भेटतो भेटले तिथं जीव मारण्याची धमकी द्यायले. शेतात गेलो सर तर ते जे आमचे बाबा गेले, आमच्या बाबाला मारलं, मुलगा गेला, कोणी जर गेलं, असं मारहाण करत जर राहिले तर आम्हाला वावर विकून कुठंतरी संन्यास घ्यायची पाळी आहे. मारहाण केली त्याच्या महिलानं, गड्यानं घरावर दगडफेक केली, घर चेतून दिलं. महिला महिला जाऊन तिथं तक्रार नोंदवली तरी काहीच नाही. ते खुलेआम हिंडायलेत.